नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, शिरूरमध्ये जी घटना घडली होती ती म्हणजे की शिरूरमध्ये mauli ghavane नावाच्या एका मुलाची हत्या करण्यात आली होती आणि ती हत्या इतकी क्रूरपणे होती की त्याचं मुंडकं छाटलेलं होतं, शिर धडापासून वेगळं होतं, एक पाय छाटलेला होता आणि हे सगळं दोन विहिरीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी बांधून हे टाकलेलं होतं. आणि या घटनेनं अख्खा maharashtra हादरला असताना आता या आरोपींचा शोध लागलेला आहे. कोण नेम नेमकी ही घटना कोणी केली या आरोपींचा शोध लागलेला आहे आणि हे कशामुळे झालं याची थोडक्यात तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मित्रांनो, ही घटना घडली होती सहा मार्चच्या दिवशी, म्हणजे सहा मार्चला बारावीचा पेपर होता आणि mauli ghavane हा पेपरला आपल्या गेला होता. परंतु पेपरला गेला असताना जो त्याच्या गावातीलच एक तरुण होता त्यानं त्याला फोन लावला आणि त्याच्याकडे बोलून घेतलं आणि हा गायब झाला, अगदी सापडत नव्हता. दोन दिवस तो सापडलाच नाही. म्हणून त्याच्या घरच्यांनी नऊ तारखेला शिरूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली की माऊली हा आमचा सापडत नाहीये, त्याचा शोध लागत नाहीये. आणि त्या दरम्यानच एक मृतदेह सापडला. अं, विहिरीमध्ये एक काही मृतदेहाचे पार्ट सापडले, भाग सापडले आणि त्याच्या कमरेला जो कडतुडा होता, जी तिथं सापडलेलं होतं ते मृतदेहाचा तुकडा, त्यामध्ये आणि माऊलीच्या कडतुड्यामध्ये अगदी साम्य होतं. परंतु त्याच्या घरचे हे मान्य करायला तयार नव्हते आणि मान्य करणार सुद्धा नाहीत, कारण ते घरचे होते. त्यानंतर हे सगळं सापडल्यानंतर दुसऱ्या विहिरीमध्ये त्याचं मुंडकं सापडलं आणि त्या मुंडक्यामध्ये त्याच्या कानाला बाली होती आणि त्या बालीवरून त्याच्या आईनं ओळखलं. आईनं ओळखल्यानंतर ओळख पटली आणि हे ओळख पटवण्यासाठी त्याच्या वडिलांचा सुद्धा डीएनए टेस्ट झाला. डीएनए टेस्ट झाल्यानंतर खरोखर ओळख पटली पटली आणि mauli ghavane खून कोणीतरी केला आहे, नेमका कशामुळे केला हा प्रश्न आता सगळ्या गावकऱ्यांना पडलेला होता आणि पोलिसांनी त्याचा छडा लावलेला आहे. पोलिसांनी संशयित सहा आरोपींना ताब्यात घेतलं. म्हणजे त्यांच्या गावातला त्याच्यामध्ये सागर गव्हाणे म्हणून एक सामील होता आणि ज्यावेळेस पोलिसांनी या सागर गव्हाणेची कसून चौकशी करण्यात आली पोलिसांकडून, त्यावेळेस सागर गव्हाणेनं आपली कबुली दिली आणि त्यानं कबुली दिली असताना त्यानं सांगितलं की माझे एका गावातील अल्पवयीन तरुणासोबत समलैंगिक संबंध चालू असताना हे सगळे समलैंगिक संबंध हे चालू आहेत अशा प्रकारचं mauli ghavane कळालं आणि mauli ghavane कळाल्यानंतर आम्हाला वाटलं की आता हा पूर्ण गावात सांगेल, आमचा बोबाटा करेल, अशा प्रकारचं त्या मुलांना वाटलं, सागर गव्हाणेला वाटलं, या आरोपीला वाटलं आणि म्हणून mauli ghavane संपवण्याचा कट आम्ही रचला अशा प्रकारची माहिती किंवा अशा प्रकारची कबुली सागर गव्हाणे नावाच्या आरोपीनं दिली. आणि ही घटना कशी केली तर सहा मार्चला ज्यावेळेस हा पेपरला गेला होता त्यावेळेस त्याला फोन करून बोलून घेतलं आणि फोन करून बोलून घेतल्यानंतर त्याला तिथं मारण्यात आलं, त्याचे तुकडे करण्यात आले, कटरनं वेगवेगळे तुकडे करण्यात आले, कारण पोलिसांना पुरावे सापडू नयेत आणि याचा शोध लागू नये म्हणून. आणि हे घटना घडल्यानंतर हे सगळं फेकून दिल्यानंतर हे ज्यावेळेस सापडलं त्यावेळेस मात्र घरच्यांनी रोष व्यक्त करताना वेगळाच आणि सगळ्या गावकऱ्यांनी सुद्धा फाशीची शिक्षा या आरोपींना झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी केलेली आहे. आणि mauli ghavane मृतदेह सुद्धा आरोपीच्या दारातच जाळलेला आहे. आणि दशक्रिया विधी जी आहे ती विधी ज्या अल्पवयीन जो आरोपी आहे त्या आरोपीच्या संदर्भामध्ये त्याच्या घरासमोर त्याची दशक्रिया विधी करायची अशा प्रकारचं सुद्धा गावकऱ्यांनी सांगितलेलं आहे. आणि यामध्ये आता उज्ज्वल निकम यांची सुद्धा मागणी होती की उज्ज्वल निकमांना याच्यामध्ये नेमणूक दिली पाहिजे आणि याच्या मागचे अजून काही समजा वेगळी कारणे जर असतील तर ते शोधून काढले पाहिजेत आणि कुठंतरी mauli ghavane न्याय मिळवून देऊन काही वेगळा कट आहे का या कोणामध्ये अशा प्रकारचं सुद्धा लोकांकडून बोललं जाते आणि मागणी केली जाते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या सगळ्या प्रकरणाबद्दल हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हो, अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.